ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंढरपुरात शेततळ्यात बुडून पती पत्नीसह मुलाचा मृत्यू. शेतात काम करणाऱ्या पती पत्नीसह लहान मुलाचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला. तालुक्यातील कोर्टी गावात ही हृदयद्रावक घटना घडली. विजयकुमार लोंढे, प्रियांका विजय लोंढे आणि त्यांचा मुलगा प्रज्वल लोंढे अशी मृतांची नावे आहेत. कोर्टी गावातील निखिल लाड यांच्या शेतात लोंढे कुटुंब काम करण्यासाठी आले होते. सायंकाळी पाचच्या सुमारास त्यांचा मुलगा शेततळ्यामध्ये पडला आणि बुडू लागला.
आई प्रियंकाने हे पाहताच त्यांनी त्याला वाचवण्यासाठी उडी मारल्यावर त्या देखील बुडाल्या. यानंतर पतीने देखील उडी मारत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये तिघांचाही बुडून मृत्यू झाला. दरम्यान यावेळी बाजूला काम करणारे कामगार धावत आले. त्यांनी या तिघांना बाहेर काढलं, मात्र तोवर या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस तातडीने आले. पोलिसांनी चौकशी करून या तिघांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. यावेळी मृताच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत काही वेळ गोंधळ घातला. दरम्यान याबाबत पोलीस तपास करत आहेत. शेततळ्यात बुडून मृत्यू होण्याच्या घटना वाढत आहेत. यावर नियमावली करणं गरजेचं आहे. तसेच शेततळे मंजूर करताना याबाबत निर्बंध घालावेत अशी मागणी होत आहे. असे असले तरी या घटनेने सर्वत्र शोककळा पसरली आहे.